हा संपूर्ण परिसर अतिशय हिरवागार असणारा परिसर, खूप झाडं, मोकळे रस्ते असा परिसर होता.
बरं.
परंतु जसं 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 इथं डेव्हलपमेंट वाढायला लागलं, हाय रायझेस यायला लागले, तशी या भागात गर्दी देखील खूप वाढली.
खूप वाढली.
ट्रॅफिक समस्या मला असं वाटतं की ही सगळ्यात महत्त्वाची असं मला आज एक राजकीय कार्यकर्ता म्हणून वाटतं. कसं झालं की पश्चिमेतले असतील किंवा पूर्वेतले लोक असतील, हे पुण्याच्या मध्यभागी येतात आणि आपण जर बघितलं तर आज हे पुण्याचं मध्य आहे आणि राहायला जरी नसली तरी कम्युटिंगसाठी म्हणजे दिवसभरातनं सिंहगड रोडवर राहणारा सिंहगड रोडवर राहणारी व्यक्ती जी आहे ती त्याच्या कामासाठी जर गावात जात असेल, शहरात जात असेल किंवा उपनगरांमध्ये जात असेल तर ह्याच रस्त्याने किंवा ह्याच परिसरातनं त्यांचा येणं जाणं असतं. म्हणून ट्रॅफिकची समस्या मला असं वाटतं ही सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरं म्हणजे ह्या भागात म्हणजे गेल्या अनेक वर्ष जे नगरसेवक काम करतात त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. घनकचरा व्यवस्थापनेची अडचण मला या ठिकाणी वाटत नाही, पण काही क्रॉनिक स्पॉट्स तयार झाले. ते क्रॉनिक स्पॉट्स तयार होण्याचं कारण आहे की हे नवीन हॉटेल्स खूप हॉटेल इंडस्ट्री खूप मोठी या प्र ह्या परिसरात वाढते आणि मग त्यामुळे कदाचित रात्री उशिरा डम्पिंग करणं असेल किंवा बऱ्याच प्रमाणे बाहेरनं इथं शिकायला येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं थोडंसं घनकचरा व्यवस्थापन आणि ते व्यवस्थित समन्वय नसल्यामुळे किंवा तो कचरा व्यवस्थित दिला गेला नसल्यामुळे काही फीडर पॉईंट या ठिकाणी तयार झाले. मला असं वाटतं की हे दोन प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तिसरा महत्त्वाचा प्रश्न जो आपण म्हणू शकतो की हा भाग जसा म्हणजे सोसायट्यांचा आहे, बंगल्यांचा आहे, तसं ह्या भागात वस्त्या देखील भरपूर आहेत, सेवा वस्त्या आहेत आणि त्या सेवा वस्त्यांमध्ये जे दैनंदिन प्रश्न आहेत, आरोग्याचे विषय आहेत, या विषयांवर मला असं वाटतं की अधिक काम करणं आवश्यक आहे. आणि ह्या तीन विषयांवर म्हणजे ट्रॅफिक, घनकचरा व्यवस्थापन, जे क्रॉनिक स्पॉट्स आहेत त्याचं ब्युटिफिकेशन करणं आणि सगळ्यात महत्त्वाचा जो वस्ती भागांमधील आरोग्यांचा आरोग्याचा जो विषय आहे त्या आरोग्याचे विषय मला असं वाटतं की येत्या काळात डील करणं महत्त्वाचं आहे.